नमस्कार. राज्यातल्या वातावरणात बदल, पाण्याची वाफ होईपर्यंत उकाडा वाढणार. राज्यात पुढील चार दिवस पावसाचे, पहा सविस्तर हवामान वृत्त. महाराष्ट्रात मागील काही दिवसांपासून तापमानात सातत्याने वाढ होत असून यामुळे नागरिकांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. राज्यात सध्या विदर्भातील चंद्रपूर येथे सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आली असून हा आकडा बेचाळीस अंशाच्या घरात पोहोचला आहे. तर पश्चिम महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागात दमट वातावरण वाढ झाली आहे. तर उत्तर महाराष्ट्र मात्र पहाटेवेळी काही अंशी गारठा पाहायला मिळत आहे. तरीही सूर्याच्या माथ्यावर आल्यानंतर मात्र परिस्थिती बदलत आहे. एकीकडे उष्म प्रचंड प्रमाणात वाढत असल्यानंच राज्यात पुढील चार दिवस पावसाचा तडाखा सहन करावा लागणार असल्याचा इशारा हवामान विभागानं जारी केला आहे. राज्यात एकोणीस ते बावीस मार्च दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून वाढत्या उष्णतेमुळे बाष्पीभवनाचा वेग वाढून तयार वाढून ढग तयार झाल्याचे संपूर्ण देशात पावसाळी वातावरण तयार होत असल्याची माहिती हवामान विभागाकडून जारी करण्यात आली आहे. पुढील चार दिवस राज्यात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून विदर्भात मात्र उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. या भागांमध्ये उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आला असून नागरिकांनी या परिस्थितीमध्ये काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. उष्णतेमुळे वाढला हमीभवन वेग. यंदा फेब्रुवारी महिन्यापासूनच उष्णतेची लाट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर कोकण किनारपट्टी भागासह मुंबई शहर आणि उपनगरमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण परिस्थिती पाहायला मिळत आहे. तर देशाच्या उत्तरेकडील पावसासह हिमवृष्टीचं सावट अतिउत्तरेकडील असणाऱ्या हिमाचल प्रदेश, काश्मीर, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश अगदी मध्य प्रदेशपर्यंत पावसाचा इशारा जारी केला आहे. असेच नवीन अपडेटसाठी आपल्या शेती माहिती टू पॉईंट झिरो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.